नमस्कार, मी दामिनी मनोज वांगड, इयत्ता सातवी, कुंजे, तालुका विक्रमगड, जिल्हा पालघर. जब जुल्म हद से बढ़ जाता है तो कोई ना कोई भीम जन्म लेता है. ते राजवाड्यात नाही तर ते आदिवासी झोपडीत जन्मलेले, पण त्यांच्या आवाजाने निजामाची सत्ता हादरली आणि ब्रिटिशांचे सिंहासन डगमगले. त्यांनी दिलेलं घोषवाक्य, जल जंगल जमीन हमारा है, आज हे डोंगरदऱ्यात, शेतकऱ्यांच्या हृदयात आणि पर्यावरणाच्या लढ्यात घुमतंय. And my friends, this is not a slogan, it is a fight for existence, a fight for dignity. आज मी तुम्हाला सांगणार आहे त्या वीरांच्या गाथा ज्यांनी आयुष्य दिलं पण आपली जमीन आणि जंगल विकलं नाही. ते म्हणजे कोमाराम भीम. एकोणीसशे एक मध्ये तेलंगणातील गोंड जमातीत जन्मलेले कोमाराम भीम यांनी लोकांना संघटित केलं आणि लढाई सुरू केली. त्या काळी निजामाची हैदराबाद संस्थांना गोंड आदिवासींवर अन्याय होत होता. जमिनी हिसकावून घेतल्या जात होत्या, कर लादले जात होते. कोमाराम भीम यांनी लोकांना संघटित केलं. They raised their voice, one self rule, one dignity. ते फक्त शस्त्रांनी लढले नाही तर ते विचाराने लढले. त्यांचं ब्रीदवाक्य जल जंगल जमीन आमचं आहे हे फक्त घोषवाक्य नव्हतं, तर ते संपूर्ण चळवळीचं ध्येय होतं. भीम यांनी शोषकांवर हल्ले चढवले. ते जंगलात लढत आले, कारण जंगल त्यांचं बल होतं. भीम ब्रिटिश आणि निजामाची सत्ता घाबरली होती, कारण हा एकच माणूस हजारो आदिवासींना जाग करत होता. एकोणीसशे चाळीस मध्ये एका युद्धात त्यांना फसवून मारण्यात आलं. पण मित्रांनो, a warrior never dies, only body does, spirit lives forever. आज आपण विचार करायला हवा, कोमाराम भीमांनी का जंगल, जमीन, पाणी यासाठी प्राण दिले का? आजही जंगल तोडली जात आहेत, नद्या दूषित होत आहेत, शेतकरी जमिनीच्या हक्कासाठी लढत आहेत. अगर हम भीम का रास्ता भूल जाए तो हम अपनी पहचान भूल जाएंगे. पण त्यांचं आयुष्य सांगतं, संघर्षाशिवाय हक्क मिळत नाही, त्यासाठी आवाज उठवावा लागतो. म्हणून संघर्षाबरोबर कोमाराम भीम आपल्याला शिकवत आहेत, जमीन ही फक्त माती नाही, ती आपली आई आहे, तिचे रक्षण करा. जंगल हे आपलं जीवन आहे, त्याचे जतन करा आणि पाणी आपलं भवितव्य आहे, ते वाचवा. If we forget जल, जंगल, जमीन, we forget our identity. आणि त्यांचं बलिदान आपल्याला आठवण करून देतं, हक्क जगल्याशिवाय मिळत नाही. त्या म्हणून चला आपण सर्वजण ठरवूया, पाणी वाचवू, जंगल जपू, जमीन सांभाळू. हेच कोमाराम भीमांना खरी श्रद्धांजली आहे. कोमाराम भीमांचा विजय असो, कोमाराम भीमांचा विजय असो. एवढं बोलून मी माझे दोन शब्द संपवते. जय हिंद.